पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये ज्यांचा मूग काढणीस आलेला आहे त्याने आजच्या दिवसात काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 26 तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर 27 ऑगस्ट, 28 आणि 29 3 दिवस थोडं हवामान कोरडं राहणार आहे, पण पुन्हा पोळ्याच्या वेळेस पुन्हा एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर तुम्हाला सांगतो, ह्या बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत ज्या तळ्यामध्ये पाणी नाही आलं, ह्या 4 दिवसामध्ये 22 ते 26च्या दरम्यान चांगलं पाणी येणार आहे शेतामध्ये, तळ्यामध्ये देखील पाणी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यात आता सगळीकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा ह्या सगळीकडं मध्ये आज 21 ऑगस्टपासून ते 27 ऑगस्ट दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात दररोज दिवसा दुपारी 2 वाजेपर्यंत ऊन पडेल आणि रात्रीच्या मध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्या तळ्यामध्ये आणखीन पाणी साठा नाही त्या तळ्यात देखील ह्या 4-5 दिवसात पाऊस येणार, पाणी येणार आहे, म्हणून हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण 27 ऑगस्टपर्यंत आता राज्यात सगळीकडेच पाऊस आहे आणि 28, 29, 30 दरम्यान थोडं 3 दिवस उघाड आहे आणि परत पोळ्याला पुन्हा आणखीन जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.